मिरजेत खाडे स्कूलच्या विद्यार्थ्यांनी दहावीच्या परीक्षेत घवघवीत यश संपादन करीत शंभर टक्के निकालाची जपली परंपरा. दास बहुउद्देशीय विश्वस्त संस्था सांगली संचलित मातोश्री तानुबाई दगडू खाडे इंग्लिश स्कूल मिरज येथील विद्यार्थ्यांनी दहावीच्या परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन करीत शंभर टक्के निकालाची परंपरा जपली आहे. यामध्ये पियुष सतीश गरड याने सत्त्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळवत शाळेत प्रथम येण्याचा मान मिळवला. श्रावणी हनुमंत पाटील हिने पंच्याण्णव टक्के गुण मिळवून दुसऱ्या स्थानी आपली जागा निश्चित केली आहे. तर सुमित विनायक दबडे नव्वद पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवून तिसरा क्रमांक पटकावला आहे. त्याचप्रमाणे इतरही विद्यार्थ्यांनी अपेक्षित यश संपादन करत सर्वांची वाहवा मिळवली. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना मुख्याध्यापिका संगीता पाटील व शिक्षक यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तसेच.